जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम समर्थ करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून समजलं असेल की नक्की मी सध्या कुठं उभा आहो. मी उभा आहे सध्या नागपूर AROच्या मानकापूर स्टेडियमच्या जवळ. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये जे कालची 27 तारखेची जे प्रोसेस आहे ते कशी झाली ते संपूर्ण सांगणार आहे आणि विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या गोष्टीच्या अडचणी आल्या हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> सध्या माझ्या पाठीमागे जे बॅकग्राऊंड आहे ते भरती बॅकग्राऊंड आहे आणि त्याच्या लेफ्ट साईडला विद्यार्थी लाईनमध्ये लागलेले आहेत. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझं सर्व विद्यार्थ्यांना एक सजेशन आहे की तुम्ही 11च्या पहिले लाईनवर लागू नका, कारण मी विद्यार्थ्यांचा अभ्यास केला आहे आणि विद्यार्थी 6 वाजतापासून लाईनमध्ये लागले आहेत. तर मी तुम्हाला कालची सर्व प्रोसेस सांगू इच्छितो, नंतर आपण आजबद्दल बोलूया. म्हणजे काल म्हणजे 27 तारीख आणि आज 12च्या नंतर म्हणजे 28 तारीख. तर कालचं काय झालं हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम <clears throat> मला तुम्हाला हे सांगायचं आहे की काल याचप्रमाणे काल पाऊससुद्धा, नागपूरमध्ये पावसाचं खूप प्रमाण आहे. तर असं आज आता सध्या पाऊस उघडलेला आहे, परंतु काल जास्त होता आणि विद्यार्थी जसे आज उभे आहेत तसेच कालसुद्धा उभे होते 7 वाजतापासून. पण माझं एक सजेशन आहे की बा तुम्ही 11 वाजता लाईनमध्ये लागा, कारण 12च्या नंतर एंट्री आहे. डायरेक्ट एंट्री आहे तुम्हाला 12 वाजता तुम्ही म्हणजे 11 वाजता आतमध्ये घेतात. 12 वाजता सर्वप्रथम हाईट घेत आहेत. बघा, हाईटमध्ये जे विद्यार्थी फेल होत आहेत तर त्या विद्यार्थ्यांना बाहेर करत आहेत. त्यानंतर डायरेक्ट 1600, 1600मध्ये बिलकुल 100, पावसाचा विचार करून 100 विद्यार्थी सोडत आहेत आणि 100पैकी 30 ते 35 विद्यार्थी म्हणजे प्रॉपर 5.5 पावणे 6 टायमिंग तुम्हाला मिळत आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे बा की आम्हाला एवढा बेस्ट टायमिंग मिळाला नाही, परंतु ते तेवढं त्यांचं प्रॅक्टिस नव्हती, तेवढी त्यांची प्रॅक्टिस नव्हती, हा वेगळा विषय. परंतु तुम्हाला प्रॉपरली टायमिंग मिळत आहे 5:30चा. म्हणून प्रत्येक बॅचमध्ये तुम्हाला 35 आणि काही काही बॅचचे 40सुद्धा विद्यार्थी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, भरपूर हा रोड आहे आणि ही पूर्ण आहे फ्रूटच्या पाठीमागं ते लाईन आहे. तर 35 आणि 40 विद्यार्थी 100पैकी हे भरपूर होतात. आणि त्यानंतर नेक्स्ट प्रोसेस, जे विद्यार्थी फेल झाले म्हणजे 70% विद्यार्थी फेल झाले त्यांना बाहेर काढत आहेत आणि जे 30% विद्यार्थी पास आहेत त्यांना आतमध्ये ठेवत आहेत. आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेजर हाईटमध्ये पण भरपूर विद्यार्थी फेल होत आहेत. आणि जे विद्यार्थी त्यानंतर त्यांची सकाळपर्यंत प्रोसेस म्हणजे 4 वाजेपर्यंत प्रोसेस होत आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं आतमध्ये ब्रेकफास्ट मिळत आहे. एक वेळ तुम्ही 1600 झाल्यानंतर तुमचं थंब घेत आहेत, थंब झाल्यानंतर परत एक प्रोसेस करत आहेत, नंतर तुमचे पुलअप्स घेत आहेत, 10 पुलअप्स. मी तुम्हाला परत एक सांगू इच्छितो, पुलअप्स व्यतिरिक्त झिगझॅग घेत आहेत, झिगझॅग आतमध्ये झिगझॅग, झिगझॅग नंतर तुम्हाला 35 काय घेत आहे, 35 आपण शिटअप म्हणतो त्याला, शिटअप, ते शिटअपसुद्धा आतमध्ये घेत आहे. आणि त्यानंतर एक 9 फुटाचा गड्डा पण आहे, तो तुम्हाला जम्प करायचा आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तुम्हाला 10 पुलअप्स घेणं गरजेचं आहे. किती? 10. कारण जर तुम्ही आउट ऑफ पहिला परिचय तुमचा ग्राउंड असेल आणि तुम्ही 10 पुलअप्स घेतलं तुम्हाला 100 की 100 गुण मिळत आहेत. परंतु पहिला परिचय ग्राउंड असेल आणि तुमचे जर एक पुलअप्स कमी आहे तुम्हाला 7 मार्क्स कमी मिळत आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना सेकंड परिचयचा ग्राउंड आहे, सेकंड परिचय विद्यार्थ्यांचे जर तुमचे आउट ऑफ ग्राउंड पुलअप्स असतील तर तुम्हाला मिळत आहेत 88. किती? 88 गुण. आणि जर त्याच्यामध्ये सुद्धा जर पुलअप्स तुमचे एक पुलअप्स कमी आहे तर 7 गुण, 2 पुलअप्स कमी आहे तर 14 गुण तुम्हाला मिळत आहे. म्हणजे मग असे काही काही विद्यार्थी मी बघितले की त्यांना 74 मार्क्ससुद्धा आलेले आहे. तर त्यामुळे तुम्हाला कंपल्सरी 10 पैकी 10 पुलअप्स घेणं बिलकुल गरजेचं आहे. आणि राहिला विषय 100 पैकी 100 तुमचं जर फिजिकल असेल तर त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत विद्यार्थी बाहेर येत आहेत. परंतु आणि नंतर नेक्स्ट डे एक रात्रीभर तुम्हाला रेस्ट मिळत आहे आणि रात्रीभर रेस्ट मिळाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला मेडिकल. परंतु विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम आले मी तुम्हाला सांगतो. जे विद्यार्थी पाण्यामध्ये भिजले त्यांना त्यांचा प्रॉब्लेम आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी काही रेस्ट केला नाही अशा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आलेला आहे. आणि काही विद्यार्थ्यांनी नोटरी आणलेली नाही अशा विद्यार्थ्यांना, अशा सर्व विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आलेला आहे. काही विद्यार्थ्यांकडे वेळेवर तिकीट नव्हतं, 10 रुपयाचं जे तिकीट लागतं ते तिकीट नव्हतं, त्यांनी वेळेवर धावपळ केली. असं तुम्ही करू नका. सर्व डॉक्युमेंट, नोटरी आणि ते तिकीट वगैरे घेऊन या. आणि आल्यानंतर तुम्ही एक दिवस पहिले या किंवा तुमचं रात्रीचं ग्राउंड आहे तुम्ही सकाळी या आणि रेस्ट करा. आणि रेस्टनंतर तुम्ही रात्री 7 आणि 8, सध्या माझ्या पाठीमागे तुम्ही बघितले 7 आणि लाईन खूप लागलेली आहे, तसं लाईन लागायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट एंट्री 11च्या नंतर करा, 11 ते 12च्या मध्ये एंट्री करा. तुमचा नंबर 100% 2 वाजेपर्यंत येऊन जाईल. तुम्ही अशी मानसिकता ठेवा की माझं ग्राउंड आहे रात्री 2 ते 3 वाजता. आणि ज्या काही काही लोकांचं, काही विद्यार्थ्यांना हाईटमध्ये कन्सेशन मिळालेली आहे, हाईटमध्ये कन्सेशन मिळालं तर ज्या विद्यार्थ्यांना स्पोर्टच्या सर्टिफिकेट हाईटमध्ये कन्सेशन मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांची बॅच बिलकुल लास्टला ठेवत आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. तुमची जर प्रॅक्टिस बिलकुल जबरदस्त असेल तर राहिला काही विद्यार्थ्यांचा बुवा की पाऊस आहे तर परेशानी, इथं बिलकुल सिंथेटिक ग्राउंड आहे, म्हणजे मड ग्राउंड नाही, मातीचं ग्राउंड नाही, सिंथेटिक ग्राउंड आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. जसा पावसाळा थोडाफार गॅप मिळते असा तुम्हाला मोका मिळते. त्यामुळे माझी ज्या ज्या विद्यार्थ्यांना पावसामध्ये भिजले ते परेशानी झाली आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे नोटरी नाही अशा विद्यार्थ्यांनासुद्धा प्रॉब्लेम आला आहे. आज संडे होता, परंतु माझी सर्व विद्यार्थ्यांना एक सजेशन आहे की तुम्ही घरूनच ते सर्व डॉक्युमेंट क्लिअर करून घेऊन या. पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्याचं म्हणजे 28 तारखेचं पूर्ण पूर्ण न्यूज रात्री 12 वाजतापासून तर संध्याकाळी डॉक्युमेंटरीपर्यंत काय होईल हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण घेऊन यावं. त्यामुळे आपल्या चॅनलला जर कोणी नवीन विद्यार्थी असतील तशा सर्व विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळची बेल आयकॉनची घंटा दाबायला विसरू नका. कारण अशा प्रकारच्या म्हणजे आता 27 तारखेचं फिजिकल झालं, 28 झालं, अशा रोजचं पूर्ण दिवसाची जे प्रोसेस आहे, किती विद्यार्थी घेतला जाते, असे आम्ही प्रत्येक नवनवीन अपडेट सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची कोशिश करू. आणि जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर हे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर पुन्हा एकदा आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.